Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
maharashtra ची शैक्षणिक पंढरी समजलं जाणाऱ्या pune शहरात एक ज्वेलर्स दुकानातून दिवसाढवळ्या वीस ते पंचवीस तोळे सोनं लुटून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे आरोपींनी चक्क प्लास्टिकच्या बंदुकीचा धाक दाखवून हा दरोडा टाकल्याचेही प्रथम दर्शनी तपासातून समोर आलंय. pune शहरातील धायरी भागात असलेल्या श्री ज्वेलर्सवर तीन दरोडेखोरांनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विष्णू दहिवाल यांच्या मालकीचे हे दुकान असून दरोडेखोरांनी त्यांच्याकडील पिस्तुलाचा धाक दाखवून दुकानातील वीस ते पंचवीस तोळे सोने लुटून नेल्याचा प्रकार घडलाय. सध्याच्या बाजारभावाचा विचार केल्यास वीस ते पंचवीस लाख रुपयांचे सोनं लुटल्याचा हा प्रकार आहे. विशेष म्हणजे दरोडेखोरांनी चोरीसाठी वापरलेले पिस्तूल हे खेळण्यातील असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झालंय. दरम्यान पळून गेलेल्या तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.